नमस्कार. आणि आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील नव्हे तर तमाम आपल्या भारतातील नौजवान तरुणांसाठी, जे गरिबीतून खऱ्या अर्थानं आपलं शिक्षण घेत आहेत आणि आपल्या जीवनाला नवीन काहीतरी दिशा देऊ इच्छित आहेत. माझ्या सर्व मित्रांनो आणि माझ्या विद्यार्थ्यांनो, जीवनाच्या वाटेवर चालत असताना तुमची गरिबी ही तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं हा तुमचा आदर्श असला पाहिजे. मी आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मुद्दे सांगणार आहे त्या मुद्द्यांचा फक्त घराचा एका कोपऱ्यात बसून जर का तुम्ही विचार केला ना, तर तुम्हाला जगातली कोणतीही शक्ती हरवू शकत नाही. मी हे तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ शकतो. तुमची गरिबी ही खऱ्या अर्थानं तुमचा आदर्श असली पाहिजे आणि ज्या व्यक्तीची गरिबी ही त्याचा आदर्श असते ना, तो व्यक्ती कोणत्याही वाईट गोष्टीला कधीच बळी पडत नाही. हा माझ्या अनुभवाचा शब्द आहे. तुमचं पहिलं प्रेम तुमच्या गरिबीवर असलं पाहिजे. ज्याचं गरिबीवर प्रेम असतं ना, त्याचं कोणत्या मुलीवर कधीच प्रेम होत नाही, कारण गरिबी ही त्याला बरंच काही शिकून जाते. कारण ज्याच्या एका स्पर्शाने खऱ्या अर्थानं त्याला जेवायला नसतं, त्यावेळेस तो अन्यत्र गोष्टी काही करू शकत नाही. एक हात आपण जेव्हा कोणाच्या समोर आपण मांडतो गावामध्ये, त्यावेळेस गावात कोणीही उधार देत नाही. आता मी दिवाळीमध्ये गावी गेलो होतो. गावातील लोक एक एक रुपयाचा खर्च करताना सुद्धा विचार करतात आणि सिटीतले मुलं आई वडिलांचा पैसा असून धडाळ उडवतात. विचार करा, तारुण्य दोन्ही इकडे सेमच आहे. गुणवत्ता खेड्यातल्या मुलांकडे जास्त आहे सिटीतल्या मुलांपेक्षाही. फक्त त्यांनी ती डायरेक्शन वापरायला हवी. आणि मी गॅरंटी देऊन सांगतो, ज्या दिवशी त्या मुलांनी हे ठरवलं की आपल्याला काहीतरी जीवनामध्ये नवीन करायचं आहे, त्या दिवशी सर्वात जास्त कलेक्टर, इंजिनियर, वकील, तुम्ही जे म्हणसाल ते गव्हर्नमेंटची जॉब खऱ्या अर्थानं आपल्या खेड्यातल्या मुलांकडे ते टॅलेंट दडलेलं आहे. त्यांना गरज आहे तर गुणवत्तापूर्ण शिक्षणाची, त्यांना गरज आहे तर नाविन्यपूर्ण मार्गदर्शनाची गरज आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांना आर्थिक पाठबळ, सपोर्ट देण्याची गरज आहे. बऱ्याच गोष्टीमध्ये मुलांमध्ये त्यांना सायन्स घेण्याची कुवत असून सुद्धा तो सायन्स घेऊ शकत नाही गावाकडे, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे जाणून खऱ्या अर्थानं आपण त्या मुलाचं पोटेन्शियलची जाणीव त्याला करून देऊन त्याला सहकार्य करण्याची गरज आहे. आणि मी निश्चित सांगतो की तो मुलगा आपल्या देशाचं नवितव्य भविष्य निर्माण करू शकत, याबद्दल कोणतंही दुमत नाही आहे.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तो जर का मुलगा त्यानं प्यायला सुरुवात केली आणि त्याला खऱ्या अर्थानं कळायला सुरुवात झाली तर तो जगाच्या कोणत्याही पाठीवर आपला स्व अस्तित्वाचा ठसा उमटवेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. गावाकडच्या मुलांनो, तुम्ही हे लक्षात घ्या, शेती तुमची आई आहे, जन्म देणारी ही प्रथम आई आहे. तुम्ही त्या शेतीच्या आईमधून तुम्ही जे काही सोनं आज उगवत आहात आणि त्यामध्ये आपला संपूर्ण भारत देश हा चालतो आहे. जे मुलं शेतामध्ये कमीत कमी 7 ते 8 तास, आता ज्याच्याकडे बागायत आहे तो तो रात्र्यानं सुद्धा बागायत करायला जातो. जर तुम्ही शेतामध्ये 9 तास, 10 तास, 15 तास जर तुम्ही शेतामध्ये काम करू शकता तर तुम्ही 8 तास सहज अभ्यास करू शकता. स्व अस्तित्वाची जाणीव स्वतःच्या मनाला विचारा. तुमच्याकडे उंची आहे, तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे नॉलेज आहे, फक्त वापरा आणि तुमची या देशाला आज गरज आहे. खऱ्या अर्थानं गावामध्ये एकी असते. ही एकी धार्मिकतेच्या बाबतीत न ठेवता ही एकी संपूर्ण जग, संपूर्ण भारत, संपूर्ण महाराष्ट्र हा एक आहे. ही ताकद म्हणून वापरा. कोणत्या एका गटात सामील न होता आपला संपूर्ण गाव, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत एक आहे आणि आपण एकच आहोत ही भावना तुम्ही मनाशी बाळगा. आणि तुम्हाला या मार्गदर्शनाची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस असं होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं नवभारताचे नवनिर्माते तुम्ही होणार याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. सत्य हे एकच आहे की तुम्ही शिक्षणाची संधीचा लाभ घ्यायला पाहिजे. शेती तर कराच, कारण भारत कृषीप्रधान देश आहे, शेती आपल्याला करावीच लागेल. पण त्या शेतीच्या सोबत सोबत आपल्याला तुमच्या त्या ज्ञानाची भारताच्या नवभारताला गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, कोणत्याही भ्रष्टाचाराला कधीही बळी पडायचं नाही, कारण या मुलांचं जे टॅलेंट आहे ते वेगळ्या दिशेनं जाण्याची जात आहे आणि ही खऱ्या अर्थानं आपल्या भारताची शोकांतिका आहे. पोरांमध्ये टॅलेंट असून त्यांना दिशा देण्याची गरज आहे, इमानदारी शिकवण्याची गरज आहे, मूल्यांची बी प्रॅक्टिकल करणं गरजेचं आहे, शालेय पातळीवर गुणवत्ता वाढवणं गरजेचं आहे. हा तर 99% सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. शालेय पातळीवर गुणवत्ता वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. जर तसं होत नसेल तर तुम्ही एकत्र या, शिका, संघर्ष करा आणि संघटित होण्याची सुद्धा आपल्याला गरज आहे. आपण सगळे एक आहोत. फक्त भारत माता की जय या एकाच आणि तिरंग्याच्या या एकाच छत्राखाली तुम्ही राहिलं पाहिजे, तरच आपला भारत देश सुजलाम सुफलाम होईल आणि तुम्हाला एक नवीन दिशा मिळेल आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या स्व अस्तित्वाची तुम्हाला जाणीव होईल, तुमच्या क्षमतेचा पूर्ण विकास होईल आणि तत्वच आपला महाराष्ट्र, भारत विकसित होईल आणि तुमचं स्वप्न खऱ्या अर्थानं पुरं होईल. याबद्दल तुम्हाला कदापि शंका नको आणि हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करू की तुम्ही या गोष्टीसाठी अभ्यास करणार, तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार, तुम्हाला स्वतःची जाणीव होईल आणि नवमहाराष्ट्र, नवभारत तुमच्या या ताकदीनं निर्माण होईल, तोही इमानदारीचा, अशीच आशा बाळगतो. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.